नमस्ते, माझं नाव राहुल भगवान देवकाते, मुक्काम पोस्ट बोरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझ्याकडं साडेपाच एकर द्राक्षाची शेती आहे. त्यातनं एक एकर एस एस एन आहे, एक एकर मामा जम्बो आहे आणि बाकीचे उर्वरित क्षेत्र ही नानासाहेब पर्पलचं क्षेत्र आहे. सर, मी दहा वर्ष झालं सलग मी द्राक्ष शेती करतोय. यंदा मागच्या दोन वर्षापासून मी एस एस एनचा प्लॉट लावलेला आहे. बाकी सगळं माझ्याकडे ब्लॅक होतं. गेले पाच ते सहा वर्ष झालं मी आयडियलच्या संपर्कात आहे. आयडियलच्या संपर्कात आल्यामुळं माझ्या उत्पन्नात बऱ्यापैकी चांगलीच वाढ झालेली आहे. एस एस एनचा प्लॉट म्हणजे दरवर्षी दरवर्षीच्या तुलनेपेक्षा यंदा लॉंगेशन दोन कांड्या झालेलं आहे माझ्याकडं आणि साईज सतरा अठरा एम एमपर्यंत साईज गेलेली आहे. नानासाहेबाचं प्लॉटचं तर तसं बघितलं तर दोन तीन प्लॉट हार्वेस्टिंग बी झालेले आहेत माझे, त्यांची रेट ऐंशी नव्वदपर्यंत गेलेले आहेत. आता हे दोन एकरचा प्लॉट खाली नानासाहेब पर्पलचा हार्वेस्टिंगचा राहिलेला आहे. त्याच्यानंतरनं ह्या आयडियलच्या संपर्कात आल्यामुळं माझ्या उत्पन्नात भरपूर वाढ झालेली आहे. प्रथमतः माती पाणी पानदेठ परीक्षण करून घेतलं. माझा जे विदाऊट खर्च होता ते माती पाणी पानदेठ परीक्षणामुळं माझी केमिकल औषधं ही ती बऱ्याचशा प्रमाणात वाचली. जेणे काय जी बागाला पाहिजे होतं ते मला वेळच्या वेळी देता आलं. त्याच्यामुळं काय झालं, माझ्या माझ्या मालाला खर्च कमी झाला, उत्पन्न वाढलं. माझं उत्पन्न वाढल्यामुळं मालाची माझी टिपिंग क्वालिटी चांगली राहिली. माझा माल बाहेरच्या जरी देशात एक्सपोर्ट जरी झाला तर त्याची क्वालिटी माझी व्यवस्थित टिकून राहिली, लस्टर चांगलं राहिलं, साईज पाहिजे तेवढी अपेक्षेपेक्षा बी साईज जास्त झाल्या. याच्या आधी आयडियलच्या संपर्कात येण्याच्या अगोदर माझा माल लोकलला जात होता. आता मी त्यांच्या संपर्कात आल्यामुळं माझा माल एक्सपोर्टला जा जाऊ राहिला. त्याच्यामुळं माझ्या माला माझ्या आर्थिक बजेटमध्ये उत्पन्नात वाढ झाली. या क्षेत्राला पाण्याची पाण्यासाठी मी कॅ कॅनल शेजारी जमीन खरेदी करून तिथनं पाच इंची पाईपलाईन आणून मी ह्या शेतीला पाणी आणलं. त्याच्यामुळं पाणी आणल्यामुळं माझ्या शेतीचा शेतीत उत्पन्न वाढलं. जुनी जुनी विहीर होती ती परत पूर्ण दुरुस्ती केली. दुरुस्ती केल्यामुळं उत्पन्नात फरक पडला मला. या पाईपलाईनवर झालेला खर्च हा सगळा द्राक्षाच्या शेतीवरच डेव्हलप करत केलेला आहे. यासाठी या शेतीच्या उत्पन्नातून मुलांचं शिक्षण, गाडी, घर किंवा इतर व्यवसाय, गाडी, ट्रॅक्टर, ब्लोअर मी ह्या वर्षी नवीन ह्या शेतीच्या उत्पन्नातून मी डेव्हलप केलेला आहे, खरेदी केलेला आहे. या शेतीसाठी माझ्या घरचे आई वडील, मुले, पै पाहुणे, तसेच आयडियलचे वैभव कुमार जाधव सर, काळे साहेब, समाधान जाधव साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. त्यांचा सर्वांचा मी आभारी आहे.